कोण कुणाला कमी नाही, काठे की टक्कर आहे. बघूया काय होता. लढत
येऊ द्या चला. या मैदानातला शेवटचा गट 45 मैदानात येऊ द्या चला. 45 वाले गाड्या आता ना सदतीचा देऊ दे ना. येऊ द्या 45 वाले गाड्या आता ना. 38, 39, 40, 41, 42, 43, 44 आणि 45 गाड्या आता ना. आणि मंडपवाले लाईटी तेवढ्या बंद करून घ्या.
अच्छा,
मंडपवाले लाईटी बंद करा तेवढ्या. आणि आता सध्या या ठिकाणी निकाल दिला की पवन यादव 36चा निकाल स्क्रीनवरती घ्यायचा आहे.
गाडी क्रमांक 37चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न शिवांश शशिकांत डांगरकर उंसले पनवेल या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.